So Ozler, this is what it looks like. बरोबर गळ्याच्या खाली उजव्या बाजूला सहा सेंटीमीटर लांबीची एक जखम आहे. It's precise and profound. हे एक कॅरेक्टरिक्ट आर्टिक्ट आहे.
याला चक्कर आल्यामुळे याला अशोक हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं.
हम्म.
आता याला चक्कर का आली होती याचं कारण पोस्टमार्टम रिपोर्टमधून कळू शकेल का?
हो. ते कळेल, पण थोडा वेळ लागेल. Will do our possible chemical test. Result आल्यानंतरच काहीतरी ठोस सांगू शकेन. माझं काम झालेलं आहे. हवं तर बॉडी परत करू शकता.
त्या दिवशी अशोक सरांना पाच माणसं भेटायला आली होती. चारना भेटले, एक मिसिंग होता सर.
हम्म.
तो कोण होता?
तो आमच्या हॉटेलमध्ये तूप सप्लाय करतो सर.
तर त्या माणसाला बोलवायला हवं होतं ना?
ॲक्च्युली तो माणूस आमच्या कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे. कोविडच्या वेळी अशोक सरांचेच नियम चालायचे सर. जेवढं मला माहीत आहे तेवढं तो एक किंवा दीड वर्षापासून तूप सप्लाय करतो सर. त्याचं तूप खूप अस्सल आहे सर. माझं त्याच्यावर जास्त बोलणं व्हायचं नाही. तो नेहमी मास्कमध्येच असायचा. अं, आणि तो कोट पण घालायचा सर. मी बघितलंय त्याला.
त्याची गाडी एक बोलेरो पिकअप आहे ना?
हां, त्याची गाडी एक बोलेरो पिकअप आहे सर.
पांढरी?
त्याचं पेमेंट कसं व्हायचं? कॅशमध्ये?
अ, नाही सर, आमचं चेन रेस्टॉरंट असल्यामुळे पेमेंट वगैरे अकाउंटमधूनच व्हायचं सर. त्या हिशोबाने त्याचे अकाउंट डिटेल्स तिथे नक्कीच असायला पाहिजे सर.